देशातील पहिल्या ई ट्रॅक्टरची ठाणे शहरामध्ये नोंदणी झाली आहे. ठाणे येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये या ट्रॅक्टरची नोंदणी झाली आहे. पर्यावरणपूरक आणि पैशाची बचत करणारा हा ई ट्रॅक्टर कृषी क्षेत्रामध्ये क्रांती घडवून आणेल, असं विधान परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. ई ट्रॅक्टरची निर्मिती करणाऱ्या ऑटोनेक्स कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ धोंडे आणि सेल्स मॅनेजर अभिषेक शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या ई ट्रॅक्टरला हिरवा झेंडा दाखवला. हा ई ट्रॅक्टर केवळ तीनशे रुपयामध्ये एक एकर शेतजमीन नांगरणार आहे. यावेळी बोलताना श्री सरनाईक यांनी दोन हजार तीसपर्यंत रस्त्यावरील एकंदर वाहनांच्या संख्येमध्ये वीस ते तीस टक्के वाहनं ही विजेवर चालणारी असावीत, असं शासनाचं धोरण आहे. त्या अनुषंगाने ई वाहनांना टोलमाफी, खरेदीवर थेट अनुदान देण्याची योजना शासनाने आखली असल्याचं श्री सरनाईक यांनी स्पष्ट केलं. याबरोबरच इतर ट्रॅक्टरच्या तुलनेमध्ये ई ट्रॅक्टरचा देखभाल आणि दुरुस्तीचा खर्च जवळजवळ शून्य आहे. तसंच वापर करताना लागणाऱ्या विजेचा खर्च डिझेल इंधनाच्या तुलनेमध्ये साठ ते सत्तर टक्क्यांनी कमी असणार असल्याचं देखील श्री सरनाईक यांनी सांगितलं. हा ई ट्रॅक्टर प्रामुख्याने शेतीतील कामासाठी वापरला जाणार आहे. एक एकर नांगरणी करण्यासाठी या ट्रॅक्टरला केवळ तीनशे रुपये खर्च अपेक्षित आहे.
नाही, शेतकऱ्यांनाच नाही तर कष्टकऱ्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. सर्वसामान्य प्रवासी जे आहे ते इलेक्ट्रिक व्हेकलच्या खूप मागे लागलेले आढळून येत आहे पूर्ण देशामध्ये. आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या हे सरकारनं महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्याची योजना आखलेली आणि परिवहन मंत्री म्हणून मीच ती योजना सभागृहामध्ये गेल्या अधिवेशनाच्या दरम्यान सांगितलेले आहे. प्रामुख्याने आज जे ट्रॅक्टरचं आपण रजिस्ट्रेशन केलं त्याला एक लाख पन्नास हजाराचं अनुदान आणि रजिस्ट्रेशन फ्री केलेलं आहे. म्हणजे अशाच पद्धतीनं बस असू द्या, ट्रॅक्टर असू द्या, फोर व्हीलर गाड्या असू द्या, प्रत्येक गाड्यांना प्राधान्य देऊन दोन हजार तीस पर्यंत ह्या राज्यामध्ये किमान तीस टक्के तरी गाड्या ह्या इलेक्ट्रिक च्या असल्या पाहिजे अशा मताचं आमचं महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. राज्य शासनाच्या माध्यमातून विविध उपाययोजना करून ह्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनं कशी येतील आणि जुनी जी डिझेलची किंवा इतर जी पेट्रोलची वाहनं आहेत ती पण इलेक्ट्रिक च्या माध्यमातून कसं त्याचं रूपांतर करता येईल ह्यासाठी सुद्धा आम्ही प्रोत्साहन देतोय आणि निश्चितपणे त्याला यश प्राप्त होताना दिसतंय.